हा,
यशस्वीरित्या कळवा एक्सप्लोर केल्यानंतर आज आपण चाललोय मुंब्रा एक्सप्लोर करायला. नमस्कार, मी Ganesh Sakpal, तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी दिव्याला आहे. दिव्यावरून आपण शिळफाटा रोडला जाणार, शिळफाटावरून कौसा आणि मुंब्रा आपण आज सिटीतून जाणार, म्हणजे खाली शहरातून रेल्वे स्टेशन मार्गे आपण असं जाणार पुढे. आणि जो कळवा आणि मुंब्र्याचा जो तिठा आहे त्याच्या इथे फ्लायओव्हर लागतो, त्या तिठ्यावरून आपण पुन्हा युटर्न घेऊन बायपास मार्गे आपण पुन्हा मुंब्र्याला वरती येणार आहोत. दिवा दिवा शिळफाटा रोडवरती आपण येणार आहोत. तर चला जाऊयात आज एक्सप्लोर करायला मुंब्रा.
आपला कुत्रा आडवा गेलाय, काय हरकत नाही, म्हणजे मांजर आडवी जाऊ नये. अशा प्रकारे आता आपण कौसा इथे पोचलोय आणि आपल्याला इथून ह्या ब्रिज खालून राईट घ्यायचा आहे. राईट घेऊन मग आपण मुंब्र्याला जाणार. लेफ्ट घेतला तर पनवेलला जाईल सरळ, आणि लेफ्ट घेऊन परत लगेच लेफ्ट घेतला तर डोंबिवली, कल्याण वगैरे त्या साईडला जाईल. सरळ गेलो तर आपण मुंबईला जाऊ. सो हा महत्त्वाचा नाका इथला, आणि हा खूप डेंजर पण आहे. इथून मागून पुढून अशा गाड्या येतात, आडव्या तिडव्या कशा पण गाड्या येतात, म्हणजे डेंजरच काम आहे इथे. आणि मोस्टली इथे ना मोठमोठे कंटेनर, डंपर, ट्रक वगैरे असतात. आणि जर चुकून जर इथे ट्रॅफिक हवालदार वगैरे कोणी नसेल तर मग खेळ खतम. हा पहिल्यांदा ब्रिज नव्हता. समोर जर असं ट्रक असेल ना तर व्ह्यू अडवतो, पण गोप्रोमध्ये तेवढा जाणवत नाही. जर नॉर्मल मोबाईल किंवा डी एस एल आर असेल ना तर तो जाणवतो. इथे लिहिलेलं आहे मुंब्रा बायपास, मुंब्रा रेल्वे स्थानक. सरळ गेलो तर आपण सरळ स्टेशनला जाऊ. आणि एक मुंब्रा बायपास पण आहे जो समोरच आहे, आता दिसेल आपल्याला. तो डिरेक्टली हा जो जातो ना, आपण खालून जाऊ पहिल्यांदा, मुंब्रा मुंब्राच्या खालून जाऊ, म्हणजे मुंब्रा सिटीतून जाऊ, लेफ्ट घेऊ आणि सिटीतून जाऊ. मग येते वेळी आपण वाटल्यास या ब्रिजवरून येऊ तिकडून पुन्हा पुढे. माईक बसवलाय खरा नवीन, पण डेंजर काम आहे, आवाज येत नाही व्यवस्थित, म्हणजे आवाज खूप नॉईज जास्त येतो. का रे बाबा माझ्या मागून, मी आहे की माझ्या लाईनमध्ये जातो, तुला ओव्हरटेकला जागा आहे इथं, गर्दीत जागा कोणाला सोडू.
हा
है पार्टी है है कि नहीं है?
क्या क्या पार्टी नहीं भैया, हम तो व्लॉग बना रहे. अरे मला तो विचारत होता काय आज पार्टी बिर्टी आहे की नाही. मी म्हटलं पार्टी बिर्टी नाही. त्याला वाटलं कुठेतरी हा पार्टी करायला चालला. मग बाईक लावून हे गोप्रो राईडचं सेटअप करून मी पार्टीला थोडी जाऊ, म्हणजे जाऊ शकतो, पण भाई आपला व्लॉग बनणं, एक्सप्लोअर करणं हे खूप गरजेचं आहे. हा वरून रस्ता चालला ना सरळ, तो मुंब्रा बायपासला जातो. म्हणजे हा खाली मुंब्रा राहतो आणि बायपास करून वरती ठाण्याला वगैरे कळव्याला बाहेर पडतो तो. जिथे मी काल खारीगाव दाखवलं ना, खारीगावात तिथे त्या नाक्यावरती जातो. मागून कोणीतरी आहे, आपण आता खालून जाऊया या ब्रिज खालून आणि सरळ मुंब्र्याला जाऊ. आता हा जो आहे तो स्टेशन रोडच आहे, हा जो सरळ लागू होतो. आई घेऊ शपथ, डेंजर काम होतं ते बिचारा. डिझेल सेल भरपूर आहे रे, ते दोन दोन तीन तीन आहेत डिझेल सेल, मोठे मोठे आहेत. यार मैंने विदा करो, मैंने विदा करो, विदा करो मेरे यार. काय यार या रिक्षा, आता हा असाच रस्ता आपल्याला मिळणार आहे. आईला मस्जिद बिस्जिद असली तर कसं होईल. पहिल्यांदा कब्रिस्तान आहे तिथं कौसा कब्रस्तान, हा अजून कौसा आहे, अजून मुंब्रा लागलेला नाही. आता पुढे बराच आहे अजून, हा रोड बराच आहे बराच. कारण इथे सिटी असल्यामुळे आहे ना जागोजागी डिवायडर आहेत, आजूबाजूला लोक. वा मस्त दिसतोय रे, शोभण्याची स्टाईल भारी आहे त्याची. इथे म्हणजे आहे ना तुमची नजर घटी दुर्घटना हटी, आणि तुम्ही जरा आवाज चढून बोललात तर है म्हणजे आपको काची की घाटी, असं डेंजर काम आहे इथे. लय भारी प्रेमळ माणसं आहेत रे, एकदम सोजवळ माणसं आहेत इथली. मला अनुभव आहे एकदा दोनदा, म्हणजे ट्रेनमधला अनुभव आहे. असं इथे इथे काय अजून असं झालेलं नाही आहे. बिचारा मला एक इथला तो पहिल्यांदा माणूस भेटला, पोरगा भेटला तो चांगला भेटला. म्हणजे काही माणसं चांगली असतात, असं नाही की सगळेच काय प्रेमळ नसतात, पण काही माणसं चांगली पण असतात. तुम्ही समजून जा माझ्या भावना. सुंदर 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 मस्जिद बांधलेली आहे. तिथे हाताचं पण चिन्ह आहे. मला हाताचं चिन्ह मुस्लिम धर्मियांमध्ये काय आहे माहीत नाही, तर बाजूला भगवा केसरी रंगाचं हे लावलेलं आहे. आई शपथ, रिक्षाच रिक्षा आहेत रे. असं वाटतं रिक्षावाल्यांनी मोर्चा काढला, सगळ्या रिक्षा एकत्र आल्यात.
वा, लावलीच रिक्षा. रिक्षा लावली माझ्या मडगाडला मागे. एक नंबर काम केलं भाऊने, पण आपल्याला काय फरक पडत नाही. एकदम लोखंड आहे मागून. काल पण एकाने अशीच गाडी लावली होती, मुंब्र्यातच लावली होती, म्हणजे ट्रिपल सीट होते. भाईने असला मला कट मारला आणि घासून गेला. मला वाटलं आता भाऊ गेला खड्ड्यात, पण बिचार लहान होता, म्हणजे सतरा अठरा एकोणीस वर्षाची पोरं असतील, पण गाडी पाळली नाही त्याने. वरती मला रागाने टचून देता मला म्हणतोय भाई काय करतोय. मी म्हटलं अरे काय करतोय, क्या करताय असं बोलतो. पण म्हणजे तुम्ही समजून जा, लय भारी होती. मी त्याला छपरी उपरी बोलणार नाही. भाईने वाचवली ते ते मागच्या दोघांचे बसलेले प्राण, नाही ते काय असला इतका डेंजर पोरगा होता तो. पण माझं बॅलन्स गेला असता, मी जरा स्पीडमध्ये असतो ना, मी दहाच्या आतच होतो. त्याच्यामुळे पाय लावला आणि गपचूप उभा राहिलो. पण तो बिचार त्याच्या सालट्या गेल्या असत्या रे एक दोन, म्हणजे घासून घासून गेला असता, मांड्या बिंड्या गेल्या असत्या त्याच्या, हात बीत एल्बो विल्बो तुटला असता नाही का, डेंजर काम झालं असतं. पण त्याने कंट्रोल केली यार, रायडर आहे तो, पक्का रायडर आहे, खरोखर सांगतो. अशा डेंजर सिच्युएशनमध्ये जो वाचतो, कंट्रोल करतो ना गाडीवरती, ज्याचा ताबा आहे तो खरा रायडर प्रोव्हायडर. आणि आपण नाही, आपण ते आपण गचकत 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 चालवणार.
मित्रांनो, माईकने गोलीगत धोका दिल्यामुळे आपल्याला गुपचूप व्हॉइस रेकॉर्डिंग करावं लागतंय. आता समोरचा डोंगर दिसतोय ना, तो मुंब्रा देवीचा परिसर आहे. मुंब्रा देवीचं बायपासच्या वरती मुंब्रा देवीचं मंदिर आहे. खूप छान डोंगरामध्ये सातशे आठशे पायऱ्या आहेत. आणि या राईट साईडला जो फ्लायओव्हर दिसतोय तो मुंब्रा रेल्वे स्टेशन परिसराच्या इथून जातो. आणि ह्याच ब्रिजच्या खालून तुम्हाला राईट घेतलात तर मुंब्रा रेल्वे स्टेशन अगदी समोरच तुम्हाला दिसेल. आणि जी बिल्डिंग दिसते ना राईट साईडला, विंडो विंडो दिसतात, खिडक्या खिडक्या, तो आहे मुंब्रा रेल्वे स्टेशन. आणि ह्या बाजूला आजूबाजूला रिक्षा स्टँड वगैरे आहे. आणि हे जे हे बघा, हे समोरचे काका येतात ना, त्यांनी मला धप्पा देण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अयशस्वी झाले. नाहीतर आमचे टांगापलटी घोडे फरार असा सीन झाला असता, पण आम्ही दोघे पण वाचलो. आणि इथे समोर गेलात ना तर तुम्हाला मुंब्रा देवीला जाता येतं. इथून मी गेलो एकदा वरती. ही जी कमान दिसते, मोठं प्रवेशद्वार आहे, तिथून सरळ वरती डोंगरात गेलात की मुंब्रा देवीचं सुंदर मंदिर दिसतं. आणि तिथून खालचा जो व्ह्यू दिसतो, खाडी परिसर किंवा रेल्वे स्टेशन वगैरे, खूप छान, अगदी मस्त. तिथून दिवा पण अगदी तुम्हाला बघायला दिसतो. एकदा नक्कीच व्हिजिट केलं पाहिजे. आणि राईट साईडला हे जे काम चालू आहे ना, तो गणित काय माझ्या लक्षात आलं नाही. म्हणजे बऱ्याचदा गेलो मी दोन तीन वेळा तिथून, पण मला समजलं नाही नक्की तो रेल्वेच्या ट्रॅक आहेत की तो काही रस्ता येतोय तिथून, काही समजलं नाही. कारण रस्ता हा पण आहे, वरती पण दिसतोय बायपास आहे, मुंब्रा बायपास, तो पण रस्ता आहे. त्याच्यामुळे ते ब्रिज काय करतायत नेमकं, ट्रॅक आणणार तर ते कुठे नेणार, रस्ता आणणार तर तो कुठे आणणार. जास्त विचार न करता मी गुपचूप पुढे रस्त्याला लागलो. आणि हा रेती बंदरचा खालचा परिसर आहे. राईट साईडला रेल्वे जातात तिथून. माझ्या वेळेला काही तिथून कुठची ट्रेन गेली नाही, नशीब फुटकं आपलं असं आपण समजूया आणि पुढच्या मार्गाला लागूया.
आपण आता मुंब्रा बायपासवरती युटर्न घेतलाय, ओ आता वरून चाललोय. अरे तो
आणि राईट साईडला जे तुम्हाला समोर दिसते ना वरती, ते डोंगर मुंब्रा देवीचं मंदिर आहे तिथे त्या डोंगरामध्ये. आणि ह्याच बायपासवरून तिथे वरती जायला रस्ता आहे. आणि हे इथे मस्तपैकी तुमचा भाऊ पन्नास वर्षाचा रायडिंग स्किलचा अनुभव दाखवताना दोन ट्रकांच्या मधून जरा जरी एकाने इकडे तिकडे केलं ना, मस्तपैकी आपला गेम खल्लास. पण आपला भाऊ तरबेज आहे, असा साधा सुद्धा ऍक्सिडेंट मध्ये सापडणार नाही. हा, हा, सापडले बरंच वेळा. आणि हे इथे आहे, एक मिनिट वाचू दे काय लिहिलंय, लाल किल्ला फॅमिली रेस्टॉरंट. मला माहित नाही फॅमिली आहे की काय, पण ते तिथे रेस्टॉरंट आहे. आणि साबे गावातून एक छान मस्तपैकी सुंदर असं रात्री चमकत असतं हा, अगदी अकरा बारा वाजेपर्यंत. आणि ह्या डोंगरात अगदी मस्त खालून डोंगरात उंच मस्त दिसतं. आणि ह्याच डोंगरात ना एक मंदिर आहे, त्याच्या बाजूला मस्जिद आहे, परत त्याच्या पुढे मंदिर आहे, त्याच्या पुढे परत एक मस्जिद आहे. एक वेगळाच माहोल, भक्तिमय माहोल तुम्हाला ह्या डोंगरावरती बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे आपण आता रेती बंदर इथून युटर्न घेतल्यावरती कौसा या एरियात आलोय. आणि समोर गेलो ना आपण तर ह्या फ्लायओव्हरवरून तर आपण पनवेलला जाणार. आणि इथून खाली आता आपण लेफ्ट घेतोय, लेफ्ट घेतल्यावरती आपण दिव्याला जाणार. राईट घेतला ह्या फ्लायओव्हरच्या इथून तर आपण महापे मार्गे मुंबईला जाणार. हा जो राईट साईडचा फ्लायओव्हर आहे तो रेती बंदर इथून सुरुवात होतो, तो मुंब्रा कौसा करत येतो आणि पुढे दिवा शिळफाटा, कल्याण शिळफाटा इकडे जातो. आणि हा जो लेफ्ट घेतोय आपण तो आहे शॉर्टकट दिव्याला जायचा कौसा इथून. जर कोणाला शॉर्टकट नाही यायचं असेल तर तुम्ही दिवा शिळफाटा न करता इथून पण येऊ शकता. आणि हा शॉर्टकट तुम्हाला सरळ घेऊन येतो खर्डी गावामध्ये आणि तिथून तुम्हाला कनेक्ट करतो दिवा शिळफाटा रस्त्यावरती. जो आता हा रस्ता तुम्ही बघताय तो सरळ जातो दिवा रेल्वे स्टेशनकडे आणि आपण तिकडे चाललोय. आणि अशा प्रकारे तुमची होते दिव्यामध्ये एंट्री. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.